हा आमचा टूर गाईड आहे, पण सगळ्यात शेवटी तोच आहे. चला या. थोडी थोडी भेंडीसुद्धा लागलेली आहे. इकडे फूल आलेलं आहे भेंडीचं. फ्रेश काकडी, वाव, मांडवातून काढलेली.
काकडी मस्त लागेल.
ही काकडी आहे.
वाव, छोटी हा कवळी खाऊन बघ.
ही मस्त लागेल.
हा बघा एक चोर, काकडी चोर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मी आहे आत्ता वडखळमधील घोलनगरमध्ये आणि आम्ही चाललो आहोत आता डॅम बघायला. आणि माझ्यासोबत आहेत ही सगळी चिल्लर पार्टी
हाय.
आणि सोबत आमचे बंधू पण आहेत समोर,
आपण आहे
मयुरेश आमच्या सोबतीला हा भुऱ्या आणि भाई.
भुऱ्या, भाईचा खास भुऱ्या.
अच्छा, भाईचा खास भुऱ्या आहे तो. एकदम अगदी जंगलात आल्यासारखं वाटतंय.
वही नहीं चाहिए, जंगलच आहे.
जंगलच आहे ना?
हा
आता हे पहिले दरवर्षी तोडायचे
हा
ऐसा बोलेगी अभी दोस्त नहीं है तुम्हें.
गावातून वरती म्हणून तोडायचे सगळे. पूर्ण लावायचं.
बरोबर बघ आला.
वा, ह्या पाठीमागे भुऱ्यासोबत.
चल
डॅम कुठे गेला वेगळा?
पुढे.
पुढे केलं ते.
हो, पुढे अजून
पाणी इथून यायचं ना?
हे इथूनच येत.
हे हे कॅनल हे ह्याचा येतो ना, हा ओढा येतो ना,
नाही नाही, हे
हा कॅनल आहे.
हे बोगद्याचं येतं तो बघ तिथे बोगदा आहे.
पुढे इकडे वरती.
हा तेच बोललो, पाणी इथून यायचं ना बोगद्यातून.
हा
आणि हे हौद बांधलाय तो,
हा
हा हौद बांधलाय तो इथे.
कॅनल मधून पाणी याच्यात येणार आणि या लेवलला तो बरोबर पुढे जाणार.
अच्छा
आज पुढचा काय काम कॅन्सल झाला.
अच्छा, असं आहे का? हो,
पुढे पण टनेल अर्धवट सोडलाय.
पेंडिंगवालं काम आहे.
झालं ते बंद.
ओके.
काय हजार पंधराशे करोड घालवले असेल पाण्यात.
अरे बापरे,
आता पूर्ण खाडी भागाला प- उन्हाळ्याची भात शेती झाली असती.
हा ना, बापरे. पकडला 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 पकडला. अरे अरे अरे, गेला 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 गेला. फायनली पकडला. हा शाबाश.
काय साऊंड करणार?
हे एक म- तोडून ठेवले बुद्धा म्हणून ते का पडले,
हा नाही नाही नाही, वा, तुटलेली आहे, तोडून नाही ठेवलेली आहे. काय वरून झाड तुटलेलं आहे आणि भुयारी मार्गासारखं वाटतंय.
डेकोरेशन केलंय. भुयारी मार्ग
वाव,
कुठे बा- एवढ्या वरती बांधलाय.
चला पाण्यातून जायला पाहिजे
पाण्यातून ब्लॉक करण्यासाठी पाण्यातून यावं लागणार.
असं म्हणते काय? <laughs> पाण्यातून जाऊया मग काय नाही ना.
हे आहे का वॉटरप्रूफ आहे का? पाण्याचा हात टाक, बघू कसा येतो Video.
वाट दाखवणारा पाठीमागे राहिला रे भुऱ्या.
ए भाई, लास्ट टाइम आपण भाई इथून गेलेलो ना आज आपण.
वाव, चला फायनली आपण आलोय धरणावरती.
हा डॅम नाही आहे नेहा,
एवढा मोठा डॅम आहे.
बंधारा आहे, बंधारा, बंधारा म्हणतात, बंधारा, डॅम नाही म्हणू शकत.
त्याला बंधारा बोलतात. आता ते रील्स वगैरे करू नका, नाही तर लोक सगळी येतील. हे करा.
Underrated place.
तुम्ही इंग्लिश मीडियमची मुलं ना, त्याच्यामुळे तुम्हाला बंधारा माहिती नाही.
सगळं वडखळ येथून क्षेत्रेश्वर मंदिरापासून
अंडररेटेड.
एक किलोमीटर अंतरावर.
आम्ही गेलेलो.
चल भुऱ्या ये.
ते एवढं आहे.
ठीक आहे, मस्त आहे
पण ठीक आहे, मिनी धरण म्हणू शकतो आपण याला,
अर्ध धरण.
अर्ध धरण. उन्हाळ्यात पाणी थांबतं का इथे?
नाही, आत्ता झालंय पहिला पावसाळा.
अच्छा पहिलाच पावसाळा. अरे
हे असलं गेल्या वर्षी हेच पाणी येत होतं ना.
कुठे होती ते?
पाय घसरायचा.
चला चला.
चला या, थोडं अजून एक्सप्लोअर करूया. चिकट आहे, हा चिकट आहे.
मानवी.
अवकाश रे. नेहा, हर्षिता
शेवटी भिजलेच काय.
आपण काय ट्रेकिंग करतोय?
आणि मग नफिसा आणि मानवी,
नफिसा. मानवी.
मयुरेश.
मयुरेश, पाठीमागे भुऱ्या. हा आमचा टूर गाईड आहे, पण सगळ्यात शेवटी तोच आहे. चला या.
आणि शेताचा राखणदार. वा वा, काय मस्त वाटतं, अगदी ग्रीन. मुंबई ठिकाणी हे सगळं मिस करतो आपण. तर इथेच आम्ही वरती आलो आहे, बंधाऱ्याच्या वरती. मळ्यामध्ये भेंडी आहेत, भेंडीची झाडं, थोडी थोडी भेंडीसुद्धा लागलेली आहेत. इकडे फूल आलेलं आहे भेंडीचं. शिराळी आहेत, शिराळी. फ्रेश काकडी, वाव,
काकडी
हे तर हा
मस्त लागेल.
मांडवातून काढलेली.
ही काकडी आहे.
वाव, छोटी हा कवळी,
हम्म, ही मस्त लागेल पोळी.
खाऊन बघ.
खाऊन बघ कशी आहे.
ही बघ, इथे आहे बघ मोठी.
हम्म नाही कडू नाही.
कडू नाही ना? मस्त ना? हर्षिता आवडली का? हां,
चांगली आहे टेस्ट खरोखर. कडू नाही.
Good good good. Wow, हे बघा मस्त.
तेव्हा तिकडे तिकडे
हा बघा एक चोर, काकडी चोर.
हे काकडी चोरत नाही.
ही पण ही पण मस्त आहे.
चला काकडी शोधायला,
काकडी मिशन फाइंड
मिशन काकडी.
फाइंड काकडी कुठे आहे?
हे बघ इथे सुद्धा आहे.
हळू. कुठे आहे?
ठीक आहे, पण ते खराब झाले, खराब झाले, खराब झाले.
नाही, हे झाले, खराब आहे ती. या दोन मस्त मिळाल्या.
हम्म
बिचारे बघत असेल ना, मोठ्या होतील काकड्या, आम्ही खाऊ.
येत पण नाही.
आल्यानंतर बघतील नाही लावल्यात म्हणजे नाही पण मस्त.
हे बघ इकडे पण आहे एक छोटी.
कुठे कुठे?
अरे इथे बघ माझी छोटी.
आय पडलो असतो ते बघ,
ते चांगलं आहे का
हा ही बघ, ही बघ,
हे बघ छोटी, हे बघ.
छोटी?
ही बघ, ही ना
छोटाच काढ.
हम्म हा हीच हीच हीच.
कडू,
काढ काढ.
ही खूपच छोटी आहे. इथे होती, कुठे गेली?
कवळी एकदम खायला मस्त.
ही बघ, ही एकदमच छोटी आहे.
तिथे आहेत दोन होते तिथे ठेवल्या.
हम्म काय
ही ही चांगली नाही आहे का?
कुठली चांगली आहे.
अरे
चला वडखळ वडखळ
मिशन सक्सेस.
मिशन सक्सेस झाला.
आल्यासाठी अजून पण नाही, पण ते झाडावर छान
मस्त.
तिकडे पण आहे.
नाही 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 असू दे मानवी, कारलं झाडावरच छान दिसतं.
नाही ना मला
काय मिळाले अजून कारली?
हर्षिता ये.
करायला ढूंढते.
हम्म कारली आव कारली आवडतात काय का तुला?
हा दीदी. हा मग मी खाते.
अरे वा, व्हेरी गुड. आमच्या कॅटेगरीमध्ये आहेस.
हा?
<laughs> अजून कुणाला आवडतं कारली?
कशी?
कोणाला कारला आवडतं?
मला
कारल हिला आवडतं.
सगळ्यांना आवडतं
मानवी मानवी.
मग हे नेहा तुला आवडतं? नाही.
नाही नाही.
तुला का हर्षिता?
नो ग्रीन
हे सुफी?
नाही ना?
व्हेजिटेबल्स.
थोडा थोडा
<laughs>
करेला पासून ना.
हे काय चांगलं आहे.
काय हे
नाही नाही नाही, कोवळं आहे ते.
कवलं आहे ना.
नका तोडू भाजी, नका तोडू भाजी.
हम्म.
अरे भाजी
ए कारली
आपण तो
घरी घेऊन जाऊ आता.
खाईन बाबा, मला कारली असं सुचलीच नाही.
भाजी घरी घेऊन जायची.
हा चला घेऊन.
मग काकडी काय आहे?
काकडी अशीच खाऊ शकतो तुम्ही तुम्ही गाडीत बसल्या बसल्या.
आता तोडलं, आता तोडलंच आता चला.
ए कारली चांगली छोटी छोटीच आहे रे खूपच.
हे घे.
फुगलेली आहे ती.
आई बाई बाई, ही खूप
किती मिळाले काकडी दाखव.
पाय काकडीज.
वा वाव.
कार आहे
आणि तुझ्याकडे?
खूप आहे.
वाव.
हा ती कशी
मस्त. नेहाकडे काय? हे करांदे म्हणतात, हे करांदे बघ.
करंदे हे करंदे काय गोळा करायला आलाय पण
वाव.
हा बघ तिथे आहे काय मानवी कारला.
स्टॉक मोठा आहे का?
हे बघ इथे आहे बघ, हे बघ हा बघ.
स्टॉक घ्यायला आलोय.
हे हे करायचं
हा
आईला देईल आता घरी जाऊन.
बॉईल.
छोटीशी झोपडी.
तिथे असतील बघा पिशव्या.
हा शॉर्टकट आहे वाटतं. गेला का भुऱ्या?
हा ना बघ बुऱ्या चल चल चल.
अरे वा वा वा. तो पण विचार करतो नेमका कुठून आलो.
तो बोलतोय वास येतोय आपण
जाताना दुसरीकडून गेलो आणि येताना दुसरीकडून आलोय.
शेवटचा येणारा गेट लावतो,
हा
चल चल.
शेवटचा येणारा गेट लावतो.
हो
असा ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही, लावूया.
नाही तर मुंजा येतो.
उचलून घे जरा. हा,
लावायचं काय?
ते बांधा लागेल.
बांधायला लागेल. ते पाठीमागे आपण बघितलं होता बंधारा. Exploring hidden places. आता जातोय आपला एक छोटा धरण किंवा छोटा बंधारा बघितला आपण, आणि आता आपण जातोय, कुठे जातोय आपण?
नॉर्मली लेआउट ही होता है दस का दस ग्यारह तारीख तक ना, पंद्रह तारीख तक आ जाता है.
बोगदा बघायला. Hidden places.
No problem, जैसे आता है मैं आपको.
ओ वाव,
इथे रात्री येऊ.
अरे तुम्ही एवढ्या दिवसात तिकडे आलात नाही काय लोक तुम्ही
हे बघा मस्त रे,
नाही दीदी घेऊन नाही आली.
आईला
हे लोक येतात फंक्शनला कधी येणार?
यार, आम्ही यायला पाहिजे तुम्हाला इथं.
मस्त अगदी. अरे इथे वॉटरफॉल पण बनत असणार.
हो बनतो तर
मी डॅम बघायला आता आले.
मस्त थंडा वाटत.
हे सेम असं काय रे भाई, कुंभ्याला पण सेम असंच आहे ना?
कुंभा कुंभा हा फक्त कुंभ्याला
मी नाही गेलो
नाही गेलं कुंभ्याला अजून?
आतून जायला रस्ता. अरे कुंभ्याला नाही गेला तू अजून?
कमाल आहे यार,
होय,
गेलेलो मे महिन्यात गेलो.
जबरदस्त वाटतं रे बघ.
पावसाळ्यात जा.
आणि पावसाळ्यात कुंभ्याला गेला तर एक नंबर भाई.
हम्म.
चल सेल्फी काढा.
हा काढा काढा काढा, स्नॅप पण काढा, मेघाला पाठवा.
चला सेल्फी तर पाहिजे तिथे. वाव, हे कशासाठी होतं भाई?
चालेल.
हा
हे कशासाठी बनवलेलं?
माझ्या पण आहे बघ.
कॅनल
अरे अरे माझा व्हाईट आहे.
कॅनल बनवणार होते, अर्धवट राहिलं.
जाईल जाईल.
तिथपर्यंत सोडतो पाणी आता पलीकडे.
अच्छा, पलीकडच्या पलीकडच्या साईडला.
नाही जात, माझी पॅन्ट तशीच खराब केलं व्हाईट.
हा,
ओके,
वेअर ब्लॅक.
उन्हाळ्यात आलं की पलीकडे पूर्ण पाणीच पाणी असतं.
तिकडे पाणी आहे का? पण त्या पलीकडच्या
इकडे नाही.
तेव्हा मागे आपण गेलो नाही ते, तुम्ही
साईडला काय आहे? पण पलीकडे काय आहे?
कॅनल बनवलेलं आहे कॅनल.
फोटो बिटो पाडव पाठवता ते.
कॅनल बनवलेलं आहे का मग?
हा, हे राहिलं काम फक्त.
अच्छा, म्हणजे इथून पुढे पा- पाणी येत नाही
ते सगळं दाखवून.
इथले शेतकरी नको बोलले, त्यांचे वाल असतात ना इथे.
असं आहे का? अच्छा हां, ओके ओके. पाण्यामुळे मग वाल होणार नाही मग. मस्त वाटतंय.
ना ना.
किती, एक किलोमीटर असेल ना की नाही?
सहाशे सहाशे मीटर.
सहाशे सहाशे मीटर.
ते का कारलं का कारलं? हा
तावडं नाही. सोडलो.
आता मला सगळे शेअर करू दे. तुम्ही जेवढे दोन जेवढे जेवढे दोन दिवस तिने जळवले ना मला.
वेस्ट गेला एक. ठेवायचं.
आ शाबाश, आला आला आला.
असली भुऱ्या जमीन नाही का?
वाघ वाघ वाघ.
हा.
मम्मी.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अरे तिकडे दाखव, तिकडे दाखव.
आणि इकडे
चला चला, ते घाबरते, चला. ये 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 लवकर.
चला, बाय.